swadhyay प्रणेते पूजनीय pandhurang shastri athavle यांच्या जीवनावरील सत्याधिष्ठित कादंबरी देह झाला चंदनाचा. लेखक rajendra kher, वाचक स्वर rahul saraf, भाग पंच्याण्णववा. पांडुरंग शास्त्रींच्या विचारात मेयर देसाई यांच्या बोलण्यामुळे थोडाही बदल होणार नव्हता. देसाईंनाही आता ती गोष्ट समजून चुकली होती. पांडुरंग शास्त्रींचं मन वळवण्यात ते अपयशी ठरले होते. थोड्याच वेळात ते पांडुरंग शास्त्रींचा निरोप घेऊन निघून गेले. सारा वृत्तांत ते विनोबांना कळवणार होते. अर्थात एखादी ठरलेली गोष्ट अर्धवट सोडतील तर ते विनोबा कसले. मोटार मैत्री आश्रमाकडे निघाली होती. एव्हाना उन्हं उतरली होती. सभोवतालच्या पठारावर संध्याकालीन कोवळी उन्हं पसरली होती. त्यामुळे त्या परिसराला सुवर्णाचा मुलामा चढला होता. उन्हाळ्याचे दिवस असल्यामुळे वातावरणात उबदारपणा आलेला होता, परंतु वारं असल्यामुळे तो उबदारपणा सुखद वाटत होता. मोटारीच्या खिडकीतून पांडुरंग शास्त्रींच्या अंगावर वाऱ्याचा झोत येत होता. गाडीबरोबर वारंही पळत होतं. त्यांच्या शेजारी बसलेल्या सर्वोदय कार्यकर्त्यांना नम्रतेनं विचारलं, काच लावून घेऊ का? pandhurang shastri हलकेच हसून उत्तरले, नको, जरा बिहारचं वारं खाऊ दे की. तो कार्यकर्ता मर्यादेनं हसला. पांडुरंग शास्त्रींनी त्याला विचारलं, विनोबाजी या आश्रमात येऊन किती दिवस झाले? दोनच दिवस झाले. आपण येणार म्हणून आचार्यांनी इथे मुद्दाम मुक्काम केलाय, अन्यथा ते कुठेही थांबत नाहीत. सतत पदयात्रा चालू असते. माझं भाग्यच म्हणायचं. एवढं बोलून pandhurang shastri पुन्हा खिडकीबाहेर बघायला लागले. त्यांना विनोबांशी झालेली ती पूर्वीची भेट आठवली. त्या भेटीनंतर विनोबांनी पांडुरंग शास्त्रींना एक पत्र पाठवून भेटायला येण्याची विनंती केली होती. पांडुरंग शास्त्रींनी नकार कळवल्यानंतर सर्वोदय मंडळाचे मुंबईचे अध्यक्ष गणपती शंकर देसाई हे त्यांना येऊन भेटले होते. पांडुरंग शास्त्रींनी त्यावेळी आपली असमर्थता व्यक्त केली होती. त्यानंतर विनोबांच्या सेक्रेटरी कुसुम देशपांडे यांच्याकडून भेटीसंबंधी पत्र आलं होतं. त्या पत्रात त्यांनी लिहिलं होतं, आम्ही मैत्री आश्रमात आहोत, आपण आलात तर खूप आनंद वाटेल. त्या पत्राला पांडुरंग शास्त्रींनी उत्तर दिलं होतं, सध्या मला येणं शक्य नाही, पण त्या बाजूला कामानिमित्त आलो तर आपल्याला अवश्य भेटायला येईन.
आणि आता एकोणावीसशे पासष्ट सालच्या मार्च महिन्यात तो योग जुळून आला होता. काही कामानिमित्त पांडुरंग शास्त्री कलकत्त्याला गेले होते. तिथून विमानानं ते बिहारमध्ये विनोबाजींना भेटण्यासाठी आले होते. विनोबाजींनीही आपली पदयात्रा थांबवली होती आणि ते पुन्हा मैत्री आश्रमात येऊन दाखल झाले होते. विमानतळावर पांडुरंग शास्त्रींचं हार्दिक स्वागत झालं. तिथल्या वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांसह कित्येक बडी मंडळी त्यांच्या स्वागतासाठी विमानतळावर हजर होती. आता मोटारीनं पांडुरंग शास्त्री नॉर्थ लखीमपूरमधल्या विनोबाजींच्या आश्रमाकडे जायला निघाले होते. जेव्हा विनोबाजींच्या आश्रमात मंडळी येऊन पोहोचली तेव्हा दिवस मावळला होता. आश्रमातले दिवे लागले होते. वातावरणाला पावित्र्य आलं होतं. पाटलीपुत्र नगरीतल्या आचार्य चाणक्यांच्या आश्रमात आपण आलो आहोत असं क्षणभर पांडुरंग शास्त्रींना वाटून गेलं. आश्रमात पोचल्यानंतर पांडुरंग शास्त्रींचं यथोचित आगत स्वागत झालं. मुखमार्जन झाल्यानंतर विनोबांनी त्यांना भेटीसाठी आत बोलवलं. विनोबा भावे यांच्या कक्षात पांडुरंग शास्त्री जाऊन दाखल झाले. समोरच्या एका खाटल्यावर विनोबांची कृश मूर्ती बसलेली त्यांना दिसली. त्यांनी धोतर नेसलं होतं, वर काहीही घातलेलं नव्हतं. त्यांची काळी पांढरी दाढी छातीवर रुळत होती. डोळ्यावर काळ्या फ्रेमचा चष्मा होता. भूदान चळवळीसाठी गेले कित्येक महिने भारतातल्या निरनिराळ्या भागात फिरल्यामुळे त्यांचं शरीर रापलेलं दिसत होतं. या माणसानं खऱ्या अर्थानं भगवद्गीता पचवली आहे असं पांडुरंग शास्त्रींना एका क्षणात वाटून गेलं. पांडुरंग शास्त्रींनी लगेच पुढे होऊन विनोबांना वंदन केलं. या या, आज पुन्हा भेटीचा योग आला, बसा. समोरच्याच आसनावर पांडुरंग शास्त्री स्थानापन्न झाले. त्यांची शुभ्र वस्त्रांकित मूर्ती विनोबांनाही भावली. त्यांचं लोभस व्यक्तिमत्व विनोबांना पारदर्शी वाटलं. पांडुरंग शास्त्रींकडे निरखून बघत त्यांनी विचारलं, तुम्ही आधी का आला नाहीत? कशासाठी यायचं? उगाच आपल्यासारख्या मोठ्यांच्या कार्यात व्यत्यय आणायला? पण व्यक्तिगत संबंधही असतातच ना. यावर पांडुरंग शास्त्रींनी कोणतंच मतप्रदर्शन केलं नाही. विनोबांनी मग विचारलं, अहमदाबादला प्रथम तुमची गाठभेट झाली तेव्हा मी तुमच्यावर टीका टिप्पणी केली, त्यावेळी तुम्ही प्रत्युत्तर का दिलं नाही? पांडुरंग शास्त्री विनयानं म्हणाले, मी काही विद्वान माणूस नाही, म्हणून प्रत्युत्तर देणं मला आवश्यक वाटलं नाही.
ते उत्तर ऐकून विनोबाही क्षणभर स्तब्ध झाले. हा माणूस एवढा विद्वान आहे, प्रत्यक्ष शेवटच्या माणसापर्यंत जाऊन कार्य करण्यातही पुढे आहे. असं असूनही याच्या ठाई अहंकाराचा लवलेशही नाही, याविषयी त्यांना आश्चर्य वाटलं. पांडुरंग शास्त्रींच्या ठाई तडफदारपणा आणि विनम्रता यांचा अद्भुत मेळ विनोबांना अनुभवायला मिळाला. या माणसाला बोलतं करून आपण श्रवणभक्ती स्वीकारली पाहिजे या गोष्टीचीही त्यांना जाणीव झाली. तेवढ्यात कुसुम देशपांडे आत आल्या आणि म्हणाल्या, भोजन तयार आहे, जेवून घ्यायचं का? अवश्य. रोजची वेळ कशासाठी चुकवायची, चला जेवण करून घेऊया. पांडुरंग शास्त्रींनी विनोबांच्या म्हणण्याला रुकार दिला. दोघेही भोजनासाठी उठले. जेवणातले पदार्थ साधेच होते. विनोबांच्या अत्यंत साध्या राहणीमानाला साजेसे, आश्रमी जीवनाला शोभणारे. पत्रावळीवर भात आणि ताटोळ्यात आमटी. बिहारमध्ये ताटोळ्यात आमटी वाढण्याची पद्धत होती. ती पद्धत पांडुरंग शास्त्रींना चांगलीच भावली. अल्पावधीतच भोजनविधी यथासांग पार पडला. मग विनोबा पांडुरंग शास्त्रींना म्हणाले, हे बघा, मी तुम्हाला तीन दिवस दिलेले आहेत. दुसऱ्या कुणालाही मध्ये वेळ दिलेला नाही आणि देणारही नाही. तेव्हा आपण आता विश्रांती घ्या, उद्यापासून आपण बोलायला बसू. त्या गोष्टीला पांडुरंग शास्त्रींनी मान्यता दिली. ते आपल्या शयनगृहाकडे निघून गेले. त्या कक्षात आता दोघेच जण होते. विनोबा आणि पांडुरंग शास्त्री यांच्याशिवाय तिसरं कुणीही नव्हतं. पांडुरंग शास्त्रींच्या कार्याविषयी आणि वैचारिक मतांविषयी सर्व काही जाणून घ्यायला विनोबा उत्सुक झाले होते. म्हणून अन्य गप्पा गोष्टींमध्ये न रमता त्यांनी पांडुरंग शास्त्रींना प्रश्न केला, मला तुमच्या swadhyay कार्याविषयी जाणून घेण्याची फार इच्छा आहे, पण मला आधी हे सांगा, तुमची भक्तीची काय कल्पना आहे? जो विभक्त नाही तो भक्त. खरा भक्त परमेश्वरापासून कधी विभक्त असूच शकत नाही. विनोबाजींना तत्काळ उत्तर मिळालं होतं. त्यांनी मग विचारलं, तुमचं swadhyay कार्य भक्तीवरतीच आधारित आहे ना? अर्थात भक्ती ही एक सामाजिक शक्ती आहे, हे माझं सूत्रच आहे. त्याला आम्ही भावाचीही जोड दिली. मला नीट समजावून सांगा तुमच्या स्वाध्यायाविषयी. विनोबांची जणू ती आज्ञाच होती. प्रसिद्धी आणि वाममार्गाने येणारा पैसा यांना डावलून पांडुरंग शास्त्रींनी swadhyay कार्याचा पाया घातला होता. त्यांच्या भगवत कार्यात त्यांना अपेक्षित यश मिळायला लागलं होतं. असं असूनही त्यांनी स्वतःचं स्तोम माजवलं नव्हतं. आता विनोबाजींनीच त्यांच्याकडे तशी पृच्छा केली होती. त्यामुळे swadhyay कार्याविषयी सविस्तर सांगणं त्यांना भाग पडलं होतं. म्हणून त्यांनी swadhyay विषयी विनोबांना माहिती दिली.
swadhyay म्हणजे स्वचा अभ्यास. स्व म्हणजे शरीरात असलेलं चैतन्य तत्व. या स्वला अहम आणि इच्छा चिकटलेल्या असतात. स्वतःचा स्व ओळखणं आणि दुसऱ्याच्या स्वविषयी आदर बाळगून त्याचा अभ्यास करणं म्हणजे swadhyay. स्वाध्यायाद्वारे स्वतःचा अहम मृदुल बनवून तो हळूहळू प्रभूमध्ये विलीन करायचा असतो. अर्थात मृदू झालेल्या अहमला म्हणजेच वस्तुनिष्ठ अहमला प्रभुनिष्ठ बनवायचं असतं. मी कुणाचा तरी आहे, अर्थात मी प्रभूचा आहे, अशी जेव्हा वृत्ती होते तेव्हाच अहम प्रभुनिष्ठ बनतो, प्रभूमध्ये अहम विलीन होऊन जातो. मग क्षणभर थांबून ते म्हणाले, त्याचप्रमाणे इच्छेला सदिच्छा बनवण्याकरता एकत्रित झालं पाहिजे. स्थितप्रज्ञेची यदृच्छा आणि महामानवाची ईश्वरेच्छा या मार्गावरच्या स्वाध्यायीची सदिच्छा ही पहिली पायरी आहे. या सदिच्छेच्या परिणामामुळे माणूस वैयक्तिक जीवनात दीन बनत नाही, लाचार होत नाही किंवा मिंधा राहत नाही. तो कुणाचे उपकार घेत नाही, बापुडा होत नाही, तो स्वार्थी बनत नाही आणि परिस्थितीसमोर नमतही नाही. परावलंबी जीवन कधी तो जगत नाही, तो मस्तीत जगतो. आत्मगौरवानं शोभणारं त्याचं जीवन अस्मितायुक्त आणि भावपूर्ण असतं. तो सामाजिक जीवनात कुणाचंही वाईट चिंतित नाही, वाईट करीत नाही. शक्य असेल तेवढं भलंच करतो. सतला म्हणजे प्रभूला केंद्रबिंदू मानून तो त्याचं काम करू लागतो. एवढं सांगून pandhurang shastri पुढं म्हणाले, माझ्यामध्ये जो भगवान आहे तोच दुसऱ्यातही आहे. हे ज्ञान होताच स्वाध्यायात येणारा माणूस भक्तीची दृष्टी घेऊन दुसऱ्या माणसाजवळ जातो. कोणाला सुधारण्याच्या हेतूने जात नाही, स्वतःच्या जीवन विकासासाठी तो जात असतो. अशा कृतिशील स्वाध्यायाची दृष्टी भक्तीची असल्यामुळे इतर समाजसेवकासारखं यश किंवा अपयश त्याला बाधत नाही. विनोबांनी मध्येच विचारलं, तुमच्या या पंथाचे लोक swadhyay करतात म्हणजे नेमकं काय करतात? पांडुरंग शास्त्रींनी हसून यावर म्हटलं, अहो, swadhyay हा काही पंथ नाही, गट नाही, प्रवाह नाही, संप्रदाय नाही किंवा धर्मही नाही. त्याचबरोबर swadhyay ही संस्था देखील नाही. swadhyay ही चळवळ नाही अथवा आंदोलन नाही. swadhyay ही एक प्रवृत्ती आहे, प्रभूचं काम करण्याची प्रवृत्ती. swadhyay म्हणजे धर्म आणि संस्कृती समजावणारा खरा दृष्टिकोन, समजूतदारपणा, विवेक, ध्येयनिष्ठा, जीवननिष्ठा, कर्तव्यपरायणता अशा कितीतरी चांगल्या गोष्टी स्वाध्यायामध्ये येतात. असा हा स्वाध्यायींचा परिवार आहे. स्वाध्यायानं परिस्थिती परिवर्तन आणि मूल्य परिवर्तन यांच्यापेक्षा मानव परिवर्तन स्वीकारलं. वेदविचारांचं पठण, चिंतन आणि मनन यांच्यामुळे विचारशील आणि गतिमान मानव संघ तयार होतो.
देह झाला चंदनाचा. लेखक rajendra kher. वाचक स्वर rahul saraf.